Chhatrapati Shivaji Maharaj हे मिठाईच्या पेटाऱ्यातून नाही तर औरंगजेबाला लाच देऊन आग्र्यातून सुटले होते. दोन दिवसांपूर्वीच एका मुलाखतीदरम्यान राहुल सोलापूरकर यांनी हे विधान केलं आणि त्यांच्या या विधानानंतर विविध राजकीय नेत्यांनी सोलापूरकरांना चांगलंच घेरलं. यामध्ये जितेंद्र आव्हाडांनी राहुल सोलापूरकरांना महामूर्ख म्हणून संबोधलं आणि हा माणूस छत्रपतींची उंची कमी करू पाहतोय, त्यामुळे आता त्याला हिरकणी बुरुज दाखवूनच देऊ अशा शब्दात टीका केली. तटकरेंनी महाराजांचा अपमान करणाऱ्या या मनोवृत्तीला ठेचून काढलं पाहिजे अशी इच्छा व्यक्त केली. यात नाना पटोलेंनी तर सोलापूरकरांना थेट कुत्रा म्हणून संबोधलं. अमोल मिटकरींनीही राहुल सोलापूरकरांना थेट वेड्यांच्या इस्पितळात भरती करण्याची गरज असल्याचं सांगितलं आणि त्यांनी यापूर्वी चित्रपटात टकलू हैवानची भूमिका केली होती आणि त्याच टकलू हैवानच्या मानसिकता घेऊन ते महाराजांचा अपमान करत असल्याचं सांगितलं. यावेळी कित्येक जणांनी तर सोलापूरकर संघाच्या तालमीत तयार झालेत आणि म्हणूनच त्या ब्राह्मणी मानसिकतेतून त्यांनी महाराजांचा अपमान केला अशा आशयाच्या टीका टिप्पणी देखील होऊ लागल्या. सोलापूरकरांच्या केवळ एका स्टेटमेंटमुळे सगळे राजकीय नेते त्यांच्यावर अक्षरशः तुटून पडले आणि मग हे सगळं बिघडलेलं वातावरण बघून राहुल सोलापूरकर मीडियासमोर आले आणि त्यांनी छत्रपतींची जाहीर माफी मागितली. यावेळी त्यांनी मी छत्रपतींचा अपमान करण्याच्या उद्देशाने बोललो नाही, तर त्यांनी आपल्या बुद्धिचातुर्यातून साम, दाम, दंड, भेद अशा सगळ्या पद्धती वापरून त्यांनी कारभार केला. यात त्यांनी शत्रूच्या जवळच्या लोकांना देखील आपलंसं करून घेतलं होतं. ते सांगताना मी चुकून लाच हा शब्द वापरला, पण त्यातून छत्रपतींचा कोणताही अपमान करायचा माझा हेतू नव्हता असं त्यांनी क्लिअर केलं. पण या सगळ्या प्रकरणात शिवरायांच्या अपमानासोबतच राहुल सोलापूरकर त्यांचं संघाच्या तालमीत तयार होणं आणि त्यांनी केलेली टकलू हैवानची भूमिका या दोन्ही बाबी तितक्याच प्रकर्षानं अधोरेखित झाल्या. पण राहुल सोलापूरकरांवर खरोखरच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रभाव आहे का? त्यांची जडणघडण खरंच संघाच्या मुशीत झाली आहे का? राहुल सोलापूरकर यांची सिनेसृष्टीतील कारकीर्द नेमकी कशी राहिली आणि शिवचरित्रावर कमेंट करण्या इतपत खरंच ते इतिहासाचे अभ्यासक वगैरे आहेत का? याच विषयावर सविस्तर बोलूयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. टकलू हैवानची भूमिका साकारणारे आणि सध्या शिवरायांबाबतच्या स्टेटमेंटमुळे चर्चेत असलेले राहुल सोलापूरकर यांचा जन्म पुण्याच्या शनिवार पेठेतला, म्हणजेच त्यांचं बालपण एकंदरीत वाडा संस्कृतीत शुद्ध पुणेरी संस्कारात गेलं. त्या त्यांच्या आई शोभा सोलापूरकर लेखिका होत्या, म्हणून बालपणापासूनच कलाक्षेत्रात जाण्याची आवड निर्माण झाली आणि तसं प्रोत्साहनही त्यांना घरातूनच मिळू लागले. याच काळात ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत जाऊ लागले. साधारण चौदा ते पंधरा वर्ष सलग सोलापूरकर संघाच्या शाखेत जात होते, त्यामुळे त्यांच्यावर त्याच विचारांचे संस्कार होत गेले. पुढे आपली आवड जोपासण्यासाठी त्यांनी अभिनय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. नाटकांमध्ये विविध भूमिका त्यांनी साकारल्या देखील आहेत.
अगदी लहानपणापासूनच त्यांनी विविध नाटकांमध्ये काम करायला सुरुवात केली होती आणि हौशी रंगभूमीत काम देखील केलं होतं. तिथे अभिनय क्षेत्रात जम बसू लागल्यावर त्यांनी व्यावसायिक रंगभूमीवर देखील विविध भूमिका साकारल्या. बहुरूपी, राजाची मुलगी माझी बायको, पडघम अशा नाटकांमध्ये त्यांनी कामही केलं. याच नाटकांमध्ये काम करता करता त्यांना नशीबवान या चित्रपटात खलनायकाची भूमिका मिळाली आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद साली महेश कोठारे यांनी दिग्दर्शित केलेल्या थरथराट या चित्रपटात सोलापूरकर यांनी टकलू हैवानची भूमिका साकारली आणि त्यांची ही भूमिका सर्वाधिक लोकप्रिय ठरली, ज्यावरून त्यांना आजही ओळखलं जातं. त्यानंतर पळवापळवी, यशवंतराव चव्हाण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हनन अशा कित्येक चित्रपटांतून आणि मालिकांमधून राहुल सोलापूरकरांनी काम केलं, विविध भूमिका साकारल्या आणि कला क्षेत्रात नावलौकिक देखील मिळवला. मात्र अभिनय क्षेत्रात विविध भूमिका साकारत असताना त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडलेली नाळ तोडली नाही. काम करत असताना देखील ते कायम संघाशी जोडले गेले होते. संघाच्या विविध कार्यक्रमांना ते हजेरी लावायचे, त्यातही सक्रिय सहभागी घ्यायचे. सध्या ते संघाच्याच विचारांवर चालणाऱ्या संस्कार भारती या संस्थेच्या पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे अध्यक्ष म्हणूनही काम करतायत. तसंच ते भारत विकास परिषदेच्या पुण्याच्या शिवाजीनगर शाखेचे कामही करतायत. त्यामुळं जेव्हा त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच दिली होती हे स्टेटमेंट बाहेर पडलं तेव्हा सर्वात आधी ते संघाचे आहेत, ब्राह्मणी मनोवृत्तीचे आहेत आणि म्हणूनच त्यांनी शिवरायांचा अपमान केला अशी विविध स्तरातून त्यांच्यावर टीका होऊ लागली. आणि याच रागातून भांडारकर प्राच्यविद्या संस्थेबाहेर शिवप्रेमींनी आंदोलन केली आणि राहुल सोलापूरकर या संस्थेची संलग्न असल्यानं त्यांची तत्काळ हकालपट्टी करण्यात यावी, त्यांचा राजीनामा घ्या अशी मागणी करत तीव्र स्वरूपाची निदर्शने करण्यात आली. आणि यावेळी ही संस्था राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्याशी सहमत आहे का असे प्रश्न विचारत तीव्र स्वरूपाचे आंदोलन देखील झाले. ते संघाशी जोडले गेले असल्यानं त्यांची असं बोलण्याची मजल झाली का असं म्हणत संघाच्या विचारांवर देखील टीका झाली आणि या वैचारिक लढाईनं एक वेगळंच तीव्र वळण घेतल्याचं पाहायला मिळालं. अखेर या सगळ्या प्रकरणावर पडदा पडावा म्हणून अखेर राहुल सोलापूरकर यांनी एक चार मिनिटांचा व्हिडिओ करून सर्वांची जाहीर माफी मागितली आणि आता मी शिवाजी महाराजांसंबंधित कोणत्याच विषयावर भाष्य करणार नाही असं सांगितलं. तेव्हा कुठं हे प्रकरण सध्या काही प्रमाणात थंडावलंय. शिवचरित्र आणि शिवचरित्रातील घटनाक्रम हा शिवप्रेमींसाठी तसा जिव्हाळ्याचा विषय. त्यामुळे राहुल सोलापूरकर यांच्यासारख्या एका सिने अभिनेत्यानं आणि महत्वाच्या पदावर असणाऱ्या व्यक्तीनं असं स्टेटमेंट करणं हे सर्वांना धक्का देणार होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला नख लावण्याचा प्रयत्नच अशा काही मानसिकतेतून होताना दिसतोय. राहुल सोलापूरकर यांनी टकलू हैवानचा रोल केला याचा अर्थ त्यांना शिवाजी महाराजांचा इतिहास मोडून तोडून आपल्या पद्धतीनं सांगण्याचा अधिकार मिळतो असं त्यांनी मुळीच समजू नये.
chhatrapati shivaji महाराजांनी आग्र्यातून सुटका करून घेण्यासाठी लाच दिली असं वक्तव्य करण्यामागं सोलापूरकर यांचा नेमका कोणता हेतू असू शकतो? या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.